आपण 2.5 वर्ष दुसरीकडे कल्याणकारी योजनांचं काम आणि म्हणून याच्यामध्ये सगळ्यात सुपरहिट झाली ती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना झाली ना, सगळ्यात सुपरहिट. त्याच्यामुळे म्हणजे मुख्यमंत्री
कृष्णा, हे कृष्णा,
बहीण लाडकी आणि विरोधकांच्या छातीत भरली धडकी
जरा खालती घ्या ना तुम्ही.
आणि सुपरहिट झाली आणि अनेकांना नाही, अनेकांना
कृष्णा दे मोनोपोड दे.
काही लोक फिट येऊन पडले, चक्कर येऊन पडले, काही लोक आता काय काय झालं मला माहित नाही. पण या ठिकाणी एवढंच सांगतो की माझ्या लाडक्या बहिणींच्यामुळे एक अद्भुत आणि दैदिप्यमान असा विजय आपल्याला मिळाला. म्हणजे विरोधी पक्षाकडे विरोधी पक्ष नेता बनवण्या एवढं संख्याबळ देखील राहिलं नाही. एवढं साफ एकदम धुवून टाकलं तुम्ही लोकांनी. तो कुठला साबण विरोधकांना आणि त्याच्यामध्ये तुम्ही एवढं मतदान केलं, एवढं मतदान केलं की पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक लाडक्या बहिणींची लाट निर्माण झाली आणि त्या लाटेमध्ये विरोधी पक्ष वाहून गेला. त्यांना सुधारलंच नाही, समजलंच नाही कुठं गेलं ते. त्या चमत्कार कोणी केला? लाडक्या बहिणींनी. आणि नाही, त्यामुळे तुम्ही आज इकडं मला भेटायला आलात, माझं शुभेच्छा द्यायला आलात, अभिनंदन करायला आलात. मी आपल्याला एवढंच सांगतो की हा लाडका भाऊ तुमच्या पाठीशी कायमपणे उभा आहे, खंबीरपणे उभा आहे. आणि ही योजना लागू करण्यापूर्वी आम्ही विचार केला की या सर्वसामान्य माझ्या लाडक्या बहिणींच्या परिवाराला, कुटुंबाला काहीतरी हातभार.
लाडकी बहीण योजना झाली, 3 गॅस सिलेंडरची योजना झाली, ते नाही ते झाले. ST मध्ये आपण 50% सवलत दिली, लेक लाडकी लखपती योजना आपण केली, मुलींना उच्च शिक्षणाची योजना आपण केली, वयोश्री योजनामध्ये देखील आपल्याला व आपल्या सिनियर सिटीजन त्यांना लाभ मिळतो. आणि या योजना ज्या केल्या आपण, या विचारपूर्वक केल्या आणि म्हणून हे सरकार आपण म्हणतो सर्वसामान्यांचं आहे, गोरगरिबांचं आहे. तो सर्वसामान्यांच्या सरकारचा सर्वसामान्यांना हातभार तर लागला पाहिजे. फक्त सर्वसामान्यांचं सरकार गरिबी हटाव गरिबी हटाव काँग्रेस बोलून गेली, गरीब हटला नाही, गरिबी हटली नाही, गरीब हटला. गरिबी हटली का? गरीब हटून गेला. पण आता तुम्हाला मी सांगतो, 25 कोटी लोकांना मोदी साहेबांनी गरिबीच्या वर काढलं. 25 कोटी हे मोठा आकडा आहे. आणि आपल्या राज्यात पण यापुढं कोणी उपाशी पोटी झोपता कामा नये, भुकेलेलं अन्न म्हणजे रोटी कपडा मकान देण्याचा निर्णय पण आपण घेतलेला आहे. आणि आता तुम्हाला 1,500च्या आम्ही ठरल्याप्रमाणे 2100 रुपये करणार, त्याचाही निर्णय आपण घेतला. त्यामुळे तुम्ही जो निर्णय घेतला मतदान करताना तो अतिशय यशस्वी झाला आणि खूप मोठा विजय या ठिकाणी. मी नेहमी सांगत होतो, मला पत्रकार विचारायचे किती जागा येतील, मी त्यांना सांगायचो थम्पिंग मेजॉरिटी येईल. आता थम्पिंग पेक्षा तुम्ही खूप मोठा हा विजय आहे, नेत्रदीपक विजय आहे आणि म्हणून तुम्हाला धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहे. आता बाईट मी बघतो, सोशल मीडियावर काही महिलांचे बहिणींचे कमेंट्स बघतो, खूप मोठ्या प्रमाणावर लोक खुश आहेत आणि हे सरकार तुमचं आहे आणि म्हणून हे सरकार तुम्ही पुन्हा आणलेलं आहे आणि म्हणून आज तुम्ही मला भेटायला आलात, धन्यवाद द्यायला आलात, औक्षण करायला आलात, याबद्दल मी खूप खूप आपला आभारी आहे. खूप खूप मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. असंच आपलं प्रेम.
प्रगती करायची, चौफेर प्रगती करायची. या राज्याचा सर्वांगीण विकास हाच आपला ध्यास आहे आणि म्हणून तुमचं त्याच्यामध्ये जे काही योगदान आहे ते सगळ्यात जास्त योगदान आहे. आणि मला वाटतं तुम्ही आपल्या घरच्या लोकांना पण यावेळेस बरोबर
लाडक्या बहिणींचा आशीर्वाद असणार.
तुम्ही
लाडक्या भावाचं राज्य. महाराष्ट्र का मुख्यमंत्री कैसा हो?
आणि म्हणून मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा,
पहिले मी बोलली मुख्यमंत्री.
खूप खूप शुभेच्छा देतो, खूप खूप आपले आभार मानतो. आणि हा येत आहेत ते काय तुमच्या लाडक्या बहिणी चालू आहेत त्यांचे येणे इकडे, त्यांचं सगळ्यांचं मनापासून सगळ्यांनी तिकडे बघा, मीडियाने आमच्या तिकडे लाडक्या बहिणी
मुख्यमंत्री कैसा मुख्यमंत्री कैसा हो?
शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लाडक्या बहिणीच्या लाडक्या भावाचा आवाज जोरात आला पाहिजे सगळ्यांच्या हात वरती. लाडक्या बहिणीच्या लाडक्या भावाचा, लाडक्या बहिणीच्या लाडक्या भावाचा.
महाराष्ट्र का मुख्यमंत्री कैसा हो?
Shinde shinde साहब आगे बढ़ो. अरे साहेब सेल्फी घेतात सगळ्या आपल्या महिला भगिनींबरोबर. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. विक्ट्री, विक्ट्री हात वरती करा, विक्ट्री अशी विक्ट्री. शिंदे साहब आगे बढ़ो. लाडक्या बहिणीच्या लाडक्या.
महाराष्ट्र का सीएम कैसा हो? महाराष्ट्र का सीएम कैसा हो? नारी शक्तीचा, लाडक्या बहिणींचा, लाडक्या भावाचा, shinde साहेब. हे गाणं लाव, गाणं, गाणं, डीजे लाव मस्त गाणं. जरा जल्लोष करा, जल्लोष, गाणं लाव. लवकर, लवकर. मस्त जल्लोष करूया. साहेब, पहिला अजून येतोय.